हे कितीला घेतले मी डबा? एकशे पंचेचाळीस रुपयाला आहे. दोन खाण्याचा डबा घेणं गरजेचं होतं. मला नर्सिंगला जाताना ना टिफिन न्यायचं होतं आणि घरात आहे डबा प्लास्टिकचा, पण पसंत नाही पडत मला प्लास्टिकचं. आणि गायत्री स्वरूप ना वडापाव आणलेली आहे. वडापाव
आणि बटाट्याची भाजी.
<laughs> वडापाव आणि बटाट्याची भजी मी जाताना बघितलेले होते. आता हे कणसं वाळून चालले तर म्हणजे त्याचा नंबरच येईना, त्याला कधी खायचं ते नंबरच येईना त्याचा. आणि मग मी त्यामुळं काय करायला लागले, आता त्याचा नंबर लावत आहे मी. आणि ना दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा मी ना पगार आल्यावर मी घेतले होते, काय घेतले होते, काचेचं ते दिवा ठेवायचं असतं ना ते काचेचं असे ते पण घेतले. आता परत ते घेतले ते तेव्हा पगार आल्यावर आवडीनं. ह्याच्यामध्ये मी ना पाणी घातले दीड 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 तांब्या आणि हळद आणि जाडमीठ घालते, अंदाजेच घालते मी हळद आणि जाडमीठ. आणि शिजल्यावर खूप छान लागतं. पण ग तुळशीबागेत वगैरे हे खूपच महाग असतं. आता भात तर झालेला आहे आणि वांग्याची भाजी सकाळची आहे आणि दुपारीच भात केलं. ते आता गावावरनं गावातनं आले. गाव म्हणजे आम्ही हडपसर गावात गावात गेलतो, तेच डबे शॉपिंग करायचं होतं. आणि उद्या मला हे अण्णासाहेब हॉस्पिटलला जायचं आहे. आज जाणार होतो पण कोणीच अवेलेबल नव्हते, म्हणजे सिस्टर कोणी अवेलेबल नव्हते आणि त्यामुळं आज जाता नाही आलं. मग उद्या तिकडून जायचं आहे. कुठे जायचं आहे? तिकडून जायचं आहे मला नर्सिंगच्या कोर्सला आणि त्यामुळेच ना जरा फास्ट आवरलं पाहिजे. दळण दळून आणले, येताना दिवा लावले आणि विसरले होते. आज कसं कसं तीनदा खालीवर खालीवर पायऱ्या झाले आणि धावपळ धावपळ असतेच. हे बघा, एवढ्या छोट्याशा डब्यामध्ये दोन किलो पुरलं आणि मी आधी एकच किलो दळून आणत होते. मला संध्याकाळचं खरं सांगायचं म्हणजे स्वयंपाक करायला कंटाळा येतं. तीन तीन टाईम गॅसकडं काहीतरी दुपारी पाहिजे असेल तर लेकरांना परत दुसरं करायचं. आणि तीन टाईम तेच खायला पण बोर वाटतं. सकाळी पण चपाती भाजी, दुपारी पण चपाती भाजी, म्हणून मी काहीतरी स्पेशल करायला जात असते. आणि मग म्हटले आता वांग्याची भाजी आहे, थोडंसं वडा आणूया, वडा आणि पाव. आणि मग दोन भाकरी करणार आहे.
दोन दोन भाकरी करते, पीठ मळून घेते. पण तुम्ही ना प्लीज प्लीज मला सपोर्ट करत जावा, माझ्या चॅनलला लाईक करत जावा. मी दिवे घेतले, दिव्यांना काचेचं ठेवायचं ते घेतलेले तुम्हाला दाखवते. आणि त्यांचं चालू आहे बडबड चालू आहे त्यांचं. आज काय झालेलं, दीदीला उशीर गेली, दीदीला पाडे पाठ नव्हते म्हणून टीचर मारलेत मॅम. हां, नर्सिंगचं. हां, दिवा हरवलं होतं, मी ते सांगत होते, मी दिवा हरवलं होतं. आणि काय हरवलं होतं, छान पगार आल्यावर मी काहीतरी खुश असतो ना आपण, आपले आपल्यासोबत महाराज असतात आणि महाराज आपल्याला इतकं देत आहे तर आपण पण काहीतरी देणं गरजेचं असतं ना. आणि काल भाऊ सांगत होते ज्यांना पौर्णिमेचं एक महिन्यातला एकदा पौर्णिमेचं महाप्रसाद असतं तेव्हा चाळीस हजार खर्च आहे, चाळीस ते चाळीस ते अंदाजे बेचाळीसपर्यंत जात आहे. आणि जे एकदम चाळीस हजार खर्च करू शकत नाही तर तीन चार जणांचा ग्रुप करून दहा दहा हजारचं एक ग्रुप करून प्रसादाला देणगी देऊ शकतो म्हणले तर. आणि जो गुरुवारचा फक्त अन्नदान असतो ते म्हणजे बारा हजारपर्यंत जात आहे म्हणे, असं सांगत होते भाऊ. आणि ज्यांना कोणाला द्यायचं असेल मंदिरात तर, तर तुम्ही देऊ शकता. तुम्ही हडपसरमधला हडपसरमधल्यांना म्हणते मी, मठात ज्यांना कोणाला. आणि आता चालू आहे भाद्रपद महिना, तर जेवढं दानधर्म करेल तेवढं खूपच चांगलं असतं. आणि उन्हाळा आहे तर चप्पल चप्पलसुद्धा देऊ शकतो, छत्रीसुद्धा देऊ शकतो. इथे बघा काचेचे आणलेले, छोट्यामध्ये एक घेतले आणि मोठ्यामध्ये दोन आहेत मोठ्यामध्ये. पण तुम्ही मला प्लीज स्वामींचा जय जयकार करत जावा, स्वामींचा जयघोष करायला विसरत जाऊ नका. प्लीज प्लीज सपोर्ट करा, प्लीज प्लीज. दीदी दीदी इकडे बघ, भजी आवडली का तुला? वडापावची भजी आवडली? आवडली का दीदी? घरातली चपाती भाजी आवडते दीदीला? आवडते? मग तू त्या तुझ्या फ्रेंडला सांग ना.
नाही नाही नाही.
सावकाश, काचेच आहेत, काचेचे आहेत, सावकाश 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 सावकाश, काच आहे ते, तू नको हात लाव बाळा, हात नको लाव बाळा.
मला वाटलं काचेच आहे.
हां, तू सांग ना तुझ्या फ्रेंडला, अभ्यास करायचं असतं का होमवर्क?
हा.
हळू नीट बोल. टीचरांना सांगायचं असतं का? मार खायचं असतं का टीचरकडनं?
नो.
तू आज शाळेत काय शिकलं सांग बरं.
आज
हां, शाळेत काय शिकवलं?
आज मला नाही माहित. ए बी सी डी शिकवलं हिला.
सरूचं चालू होतं सकाळी, मला परत ज्युनियर आणि सिनियरमध्ये काय टाकला त्याचं इथं
हा वेडावडी करत होता हे.
त्याचं झालेलं होतं ऑलरेडी ज्युनियर आणि सिनियर.
आणि ना ऐका भावलीला
मग ज्या शाळेत टाकलं तिथं ना वयाच्या वयानुसार त्याचं परत ज्युनियरलाच ॲडमिशन झालं साडेचार वर्षाचं. तर तो म्हणत होता मला का टाकलात परत एकदा. तर हे सगळं आता गबाळा पसरलेला आहे. तर जेवायचा टाईम झालेला आहे, पण तिशी जेवण करून घ्यायचं आहे. शिट्टी येतच आहे. आणि काही खर्च करताना पगार आल्याला आपण काही विचार करत नाही ना, लगेचच खर्च करतो, तेव्हा मग पैसे संपतात. नंतर ना आपल्याला पैशाची गरज भासते, मग कोणाकडे आपल्याला मागावं लागतं. तर मी सगळ्यांना तर सांगते, मी माझं जे मला तर काय अनुभव म्हणजे मी तर आत्ताच कामाला चालले, पण नंतर रडत असतात म्हणजे बायका अक्षरशः, दहा रुपये द्या, वीस रुपये द्या. तर तशात पण आपण कमतरता काटकसर केलीच पाहिजे. आणि खूप जण काटकसर करतातच, खूप स्त्रिया जे करत नाही त्यांच्यासाठी. आणि आले की मी ना पगार आले की माझ्याकडे तर थेट डायरेक्ट बँकेत जमा होतं ना, तर त्यामुळे मी मोबाईलच ठेवते पगार म्हणून देवापाशी. म्हणजे देवाकडे ठेवलं ना आपल्याला ना सगळं एक बरकत राहतं एक सगळं, आणि कोणत्याही गोष्टीचा आपल्याला एक हिशोब लागतो, नाहीतर आपल्याला पैसे आले कधी आणि गेले कधी असं होत असतंय. एक आजचा अनुभव सांगते मी. बायका खूपच तुझं तोंड पण बघू वाटत नसतं की आता खूपच असं एकदम रडकुंडी झाल्यासारखं असते. तर तर हे सांगते तर आपण हे बाळा गं बस, देवाची सेवा पण असते त्याच्यासोबतच, आपल्या काटकसरसोबत देवाची सेवा असते. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या पूर्ण सेवा करून आम्हाला सुखी समाधानी आरोग्य सुखी चांगला चिडव तुमच्या नामस्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ. बाय.